श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आज सोमवार आहे, 16 तारीख आहे आणि आजपासून शाळा सुरू झाल्यात. अंगणवाडीही सुरू होणार आहे. 9:30 वाजता टायमिंग आहे, 9:30 वाजता सुरू होईल आणि आरू आज आमच्या अंगणवाडीत जाणार आहे. मी आरती लावून घेतली आणि पाया पडली. रोज मी आरती लावून पाया पडल्यानंतर माझं पाया पडून झाल्यानंतर तीही पाया पडायला येते देवबाप्पाच्या. आणि पाया पडून जाऊन तिथं बेडवर बसली, कारण की आज सकाळ सकाळ म्हणली गाणी लाव्या स्वामींची आणि गाणी ऐकत मस्तपैकी कामं करूया म्हणून देवाची गाणी लावून ठेवली स्वामींची. आरू आज शाळेत जाणार होती, तर तिला म्हटलं डब्याला काय नेणार गं, बटाटा आहे, बटाट्याची भाजी करू का? तर ती म्हटली हो चालेल. तर तिच्यासाठी बटाट्याची भाजी करायला लागली. तिला तिखट अजिबात आवडत नाही, तर तेलामध्ये जिरं, मोहरीची आणि लसणाची फोडणी दिली, हळद टाकली आणि ते स्टीलचं पातेलं आहे ना, मग ते जास्त उशीर बारीक गॅसवर ठेवलं तरी लगेच करपतं. बटाटा टाकूसपर्यंत तेल आधीच गरम झालं होतं म्हणून पातेलं खाली घेतलं आणि त्यात बटाटे मिक्स केले, मीठ टाकलं थोडं आणि पुन्हा पातेलं थोडा वेळ गरम केलं, कारण की स्टीलचं असल्यामुळे लगेच करपतं ते. आरूसाठीही हळदीची बटाट्याची भाजी केली आणि माझ्यासाठीही बटाट्याची भाजी केली, पण मी त्यामध्ये थोडी तिखट टाकलं आणि माझ्यासाठी केली. कांदा टमाटर नव्हता, पण कांदा टमाटर असता तर अजून छान झाली असती भाजी, पण आहे तशी पण खूप छान लागतं. आणि जमलं तर मी ह्याचा पराठासुद्धा करणार आहे, त्या हिशोबानेच स्मॅश केले. लागली हात आता चपात्यासुद्धा करून घेते पटकन, म्हणजे चपात्या झाल्या की तिला शाळेचा टाईमही होईल तोपर्यंत आणि तिचंही आवरून तिला शाळेत पाठवता येईल. मी इथे चपात्या करत बसले आणि आरूचा तिथे अजून खेळ चालू आहे. ती भावलीला म्हणते आज शाळा सुरू झाली तर चल मी तुला शाळेत सोडते म्हणून त्या भावलीला खांद्यावर घेतले, हातात पिशवी घेतली आणि तिचा खेळ चालू आहे शाळा शाळा करत. आरूची पाण्याची बॉटलही भरून घेतली आणि तिला डब्बाही भरून दिला, बटाट्याची भाजी आणि चपाती भरली. तिच्या बॅगेची चेन पडली आणि ती सापडतसुद्धा नाही म्हणून तिच्या बॅगेला चेनच लावली नाही. तर तिला म्हटलं आज तू पिशवी घेऊन जा. तिला पिशवीमध्ये पाटी, पेन्सिल, डब्बा, बॉटल भरला आणि तिला म्हटलं आता जाऊ स्कूलला. स्कूलला जायचं म्हणून ती आधी गॅलरीतनं वाकून बघितलं की मॅडम आलेत की नाही, गाडी दिसते की नाही. तर मॅडमची गाडी नव्हती म्हणून ती पुन्हा घरातच बसली डब्बा खात, मी नाही जात म्हणून. तर नंतर पुन्हा मी बाहेर आल्यानंतर 10-15 मिनिटांनी बघितले तर मॅडम आल्या होत्या, रांगोळी काढत होत्या. तिला म्हटलं अगं मॅडम आल्यात, रांगोळी काढतात. तर ती डब्बा खात बसली होती, तर तिने तिचा डब्बा परत पॅक केला आणि म्हटले आता मी स्कूलला जाते, मोठ्या मॅडम आलेत म्हणून ती पुन्हा स्कूलला जायला निघाली. स्कूलला जाताना ती देवाच्या पायासुद्धा पडून निघाली. आणि ती स्कूलला जाताना नेहमी आधी वाकून बघते गॅलरीतनं, कारण की ती मोठ्या मॅडम आणि मदतनीस असतात. कधी मदतनीस येऊन लवकर खोलत असते तर ती आधी चेक करते, मोठ्या मॅडमची गाडी दिसली, बाईक स्कूटी दिसली तरच ती जाते शाळेमध्ये, तिला मोठ्या मॅडमच आवडतात म्हणते. मॅडमनी छान अशी रांगोळी काढली सुस्वागतम म्हणून. आणि आरू गेली पहिल्यांदा, पहिले आरूच आले. आरूला सोडलं आणि घरी येऊन म्हटलं पहिलं जेवण करूया, कारण की संध्याकाळी लवकर जेवते त्यामुळे सकाळी लवकर भूक लागते. मग बटाट्याची भाजी, चौसाची चटणी आणि कारलं तेलातलं केलं होतं सुक्कं, कालचं होतं ते जेवली मस्तपैकी. आणि जेवण झाल्यानंतर म्हटलं आधी आरूही नाही तर तोपर्यंतच थोडी सेवा करून घेते, कारण की परत आरू आली की मग आरू TV लावून दे मग तू वाच असं असतं तिचं. म्हणून म्हटलं आधी थोडी सेवा करावी. सेवाही करून घेतली, नित्यसेवा केली माझी आणि श्रीसुक्त, शिव अष्टनामावली केली, शिवस्तोत्र केलं, शिवारती केली आणि असे रुद्रमंत्र वगैरे ते सोमवार आहे म्हणून केलं. सोमवारच्या वारानुसारची काही थोडीफार सेवा जेवढी जमेल तेवढी केली आणि 12च्या आत मला करायची होती तर 12 वाजायच्या आत माझी सेवाही करून झाली. आणि अजून काही श्री पाच श्रीवल्लभांचं चरित्र वाचायचं आहे ते दुपारी वाचन आरू झोपल्यावर. आणि आरूही आली, 2 वाजता आली, तोपर्यंत मी माझी कामही सर्व करून घेतली. मग आरू आल्यानंतर तिलाही भाजी चपाती चारली, कारण तिने डबा फिनिश केला नव्हता. मग तिला भाजी चपाती चारली आणि मग तिला झोपवलं. TV लावून दे म्हणली, TV बघतच मी जेवते. मग जेवून ती झोपली. आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.